नमस्कार, आपण उद्या मार्केट 27 मेसाठी कसं असेल ते बघणार आहोत. तर पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 25,000 ते 25,015 हा एक रजिस्टन्सचा झोन बनलेला आहे आणि मार्केट या रजिस्टन्सच्या जवळ म्हणजे 24,996ला बंद झालेला आहे आणि 25,000ला रजिस्टन्स आहे. म्हणजे मार्केट अगदी रजिस्टन्सच्या जवळ आहे, तो तुटू शकतो आणि उद्या मार्केट अपसाईड जाऊ शकतो जर हा रजिस्टन्सचा झोन क्रॉस केला तर. या अर्थात या ज्या लाईन्स आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत, त्या तुम्ही आपल्या चार्टवर मारायच्या आहे. हा झोन बनलेला आहे तो आपल्या चार्टवर मार्क करायचा आहे की जेणेकरून तुम्हाला उद्याचं मार्केट अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करता येतं. त्यानंतर बँक निफ्टीमध्ये 27 मेसाठी 55,600चा एक रेजिस्टन्स बनलेला आहे आणि मार्केट या 55,600च्या जवळच बंद झालेलं आहे. आणि जर उद्या 55,600च्या वरती मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 55,600च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्समध्ये लेवल आहे उद्या 27 मेसाठी 82,200 ते 82,220 हा एक रेजिस्टन्सचा झोन बनलेला आहे आणि मार्केट रेजिस्टन्सच्या झोनच्या जवळच आहे. आणि जर मार्केट 82,220च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 82,200च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आज आपण 40% टार्गेट स्टॉक ऑप्शनमध्ये हा जो आपला कन्सेप्ट आहे आपण बॅचमध्ये शिकवत असतो आणि त्याच्यामध्ये आपण 3 स्टॉक दिले होते. त्यातील पहिला होता पेटीएम. पेटीएम 860 चा कॉल आपण दिला होता. या ठिकाणी 12 रुपये 30 पैशाला दिला होता. या ठिकाणी तुम्ही बघू शकता 12 रुपये 30 पैशाला या ठिकाणी आपला ॲक्टिव्ह झाला होता कॉल आणि इथून ते अतिशय चांगली ही मुवमेंट जर तुम्ही बघितला तर यामध्ये 12 रुपयेचा 24 रुपये 85 पर्यंत तो वरती गेलेला आहे. पण टार्गेट आपलं कमी होतं, ते टार्गेट 40% जर क्रॉस होऊन सुद्धा अतिशय चांगलं ह्याच्यामध्ये टार्गेट मिळालेलं आहे. 10,000 रुपये 10,600 यामध्ये इन्व्हेस्टमेंट जी लागली ती 10,455 रुपयाची इन्व्हेस्टमेंट लागलेली आहे आणि 10,455च्या टार्गेट 40% आपण 4,182 रुपये बुक होतं आहे. आणि दुसरं की ह्याच्यामध्ये जर आपण पूर्ण घेतलं असलं तर 10,000 रुपयाला 10,667 रुपयाचं प्रॉफिट झालेलं आहे. म्हणजे जवळजवळ 102%चं रिटर्न्स या एकाच स्टॉकमध्ये घेतलेलं आहे. पण आपण 40% टार्गेट याच्यामध्ये बुक करत असतो. ऑलकेममध्ये आपण लॉस बुक केलेला आहे, 1,000 रुपयाचा लॉस बुक केलेला आहे. पण याच्यामध्ये तो टार्गेटला जाऊ शकला नाही किंवा 50% सुद्धा त्यानं दिलं नाही, त्यामुळे तो आपण काउंट केला आहे स्टॉप लॉसमध्ये. 1,000 रुपये रिस्क होते याच्यामध्ये आणि 1,000 रुपये रिस्क आपण केलेले आहे. त्यानंतर सायंटमध्ये आपण सायंटमध्ये बघताय तुम्ही 1320चा कॉल होता आणि यामध्ये जी एंट्री होती 30 रुपयाला एंट्री होती, या ठिकाणी एंट्री होती आणि 30 रुपयापासून अतिशय चांगली ही मुवमेंट झालेली आहे. ह्याच्यामध्ये टार्गेट आपलं 40% होतं, पण 40%पेक्षा तो 90% वरती गेलेला आहे. 90% अतिशय चांगलं रिटर्न्स याच्यामध्ये मिळालेले आहेत.
जो इन्व्हेस्टमेंट ह्याच्यामध्ये होती ती 9,000 रुपयाची इन्व्हेस्टमेंट होती आणि 3,600 रुपयाचं 40%नं 3,600चं टार्गेट होतं, पण हा टार्गेट तोडूनसुद्धा 90% वरती गेलेला आहे. जे ओव्हरऑल तुम्ही बघितला तर 102% एकानं दिले, 90% एकानं दिले आणि एकामध्ये आपण लॉस बुक केलेला आहे 10%. लॉस कमी, 1:4 रिस्क रिवॉर्ड आहे या टेक्निकमध्ये, त्यामुळं तुम्हाला लॉस कमी आणि प्रॉफिट अतिशय चांगलं होऊ शकतं. आणि आपण आज BTSTमध्ये लॉस बुक केला आहे आपण 40 पॉईंटचा. तर असं हे जे टेक्निक आहेत आपण हे पूर्ण बॅचमध्ये आपण शिकवत असतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ते वर्क होतात, कारण तुम्ही बघू शकता दररोज परफॉर्मन्स अतिशय चांगला जातोय आपला. जर आपण आपल्या ज्या व्ह्यू दिला जातो त्याच्यावर जर तुम्ही काम करत असाल तर थोडे दिवस स्टडी करताय, जर पहिल्यांदाच आपण बघत असाल तर थोडे दिवस स्टडी करायचे का कशा पद्धतीनं मार्केट वर्क करते आपण सांगितलेल्या लेवलपासून, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येईल की उद्यापासून आपण काम कसं केलं पाहिजे. तर चॅनल आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपला व्हिडिओ ज्यावेळेला अपलोड होईल त्यावेळेला तुम्हाला नोटिफिकेशन येतं आणि तो वेळेत पाहता येतो की जेणेकरून उद्याचं मार्केट आपल्याला चांगल्यापैकी हँडल करता येतं. धन्यवाद.